सकाळी 11 वाजलेले आहेत. मतदान केंद्रावर सुकसुकाट आहे. या ठिकाणी मतदारांचा उत्साह कमी जाणवतो. 11 वाजले तरी गर्दी नाही बिलकुल. शिरूर शिरूर आंबेगाव लोकसभा मतदारसंघाची उमेदवारांची सूची आहे आणि एकूण थोडे कमी 3 डझन उमेदवार आहेत. 32-33 उमेदवार आहेत. त्या उमेदवारांनी कशासाठी फॉर्म भरला आहे काही कल्पना नाही, परंतु
29, 30, 31, 32.
32 आणि एक नोटा, 33 उमेदवार आहेत. चाललाय ते बघण्यासाठी आणलाय फक्त, बाकी काय नाही. ठिकाणी 11 वाजलेले आहेत आणि मतदारांचा बिलकुल सुकसुकाट आहे. 20% मतदान झाले असं सांगतायत. हे जिल्हा परिषद शाळा वसेवाडी या ठिकाणी अगदी शांततेत मतदान चालू आहे आणि मतदारांचा सुकसुकाट आहे.
डिपार्टमेंटच्या आतमध्ये बसतात.
हां.
तर रोडला सगळे ट्रॅफिक वगैरे हे करायला कोण नाही. उद्या काय ऍक्सिडेंट वगैरे झाला याची जबाबदारी कोण?
तुम्ही त्यांना बोलला का तुम्ही?
आम्ही बोलायला गेलो ते आम्हाला
तुमचं ऐकत नाहीत. बरं बरं, ठीक आहे, आपण त्यांना सांगूया. ते मोबाईलमध्ये व्यस्त आहेत. चौघेजण मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला आहे त्यांचा, मोबाईलमध्ये व्यस्त आहेत. आपण त्यांना सांगूया. ठिकाणी रोडच्या लगत बूथ लागलेला आहे आणि लोक रस्त्यावर येत आहेत. तर एका कार्यकर्त्याची अशी तक्रार आहे की जर ॲक्सिडेंट वगैरे झाला तर काय करायचं? 11:15 वाजेपर्यंत 20% मतदान झालेलं आहे. आत्ताशी थोडी गर्दी जोर पकडू लागलेली आहे, परंतु कार्यकर्त्याची अशी तक्रार आहे का रोडच्या कडेला एखादं वाहन जरा टच करून गेलं तर याला जबाबदार कोण? तरी कार्यकर्त्यांनी आणि पोलिसांनी याची दखल घ्यावी. तक्रार केली की रोडला एखादं जर झालं, आतमध्ये ना, आतमध्ये घ्या. ते बाहेरचे भाडेकरू जास्त असल्यामुळं काय भरोसा नाही. ठिकाणी ट्रॅफिकचं नियंत्रण चालू आहे. पलीकडल्या बाजूला गर्दी आहे मतदारांची. या ठिकाणी कोण कोणत्या पक्षात काही मिळत नाही. बाजी, तानाजी, शिवाजी सगळे एकत्र लढत होते. आता बाजी कुठे आहे आणि तानाजी कुठे काही मिळत लागेना. मतदारही गोंधळलेला आहे आणि 32 नावं, लोकसभेसाठी 32 नावं आहे. कुणाला मतदान करायचं, कुणाला कसं काय करायचं, मतदारांपुढं प्रश्न आहे. तरी लोकशाहीची ही पक्षांनी चालवलेली थट्टा थांबवून काहीतरी सरळ राजकारण झालं तरच आपली लोकशाही जिवंत राहील. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एका बाजूची पॉम्पलेट घरोघरी वाचलेली आहेत आणि एका बाजूची पॉम्पलेटही पोचली नाहीत. त्यामुळं मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. शिवाजी, बाजी, तानाजी, यसाजी कोणत्या गटात आहेत कुणालाच काय मिळणार नाही. त्यामुळं हे भविष्य लोकशाहीचं भवितव्य अधांतरीच असं वाटतंय. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.